गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी स्वागत करतो. आपण काल इथं मागे एक हॉटेल लॉज आहे, लॉज लॉजमध्ये मुक्कामाला होतो आणि आता सकाळच्या वाजलेत आठ आणि आपली गाडी येते. गाडीने आपण करणार आहोत प्रवास स्टार्ट. आणि नंतरने तिथला व्ह्यू वगैरे मी बी फर्स्ट टाईम बघतोय, मला पण माहीत नाही, पण मी ऐकून आहे खूप छान व्ह्यू आहे, खूप भारी बघायला. सो करूया आपण ते एन्जॉय.
आ धूप मलूं मैं तेरे हाथों में, आ सजदा करूं मैं तेरे हाथों में, ओ सुबह की मेहंदी.
थोड्या वेळानंतर आपण येऊन पोचलो ते म्हणजे कर्नाटकमधील होयसोलेश्वर या मंदिरात. ह्या मंदिराच्या मागे हिस्ट्री अशी सांगितली जाते की देवाचे देव महादेव यांना समर्पित असणाऱ्या या मंदिराची निर्मिती अकराशे एकवीस साली केटामल्ल नाव असणाऱ्या एका मोठ्या व्यापाऱ्याने राजा विष्णुवर्धनच्या सांगण्यावरून केली होती. विष्णुवर्धन सायलेश्वर हे त्या राजाचे नाव होते. या राजाच्या नावावरून पोई सायलेश्वर म्हणून हे मंदिर ओळखले जाऊ लागले. कालांतराने पोई सायलेश्वर हे नाव मागं पडले व होय सायलेश्वर हे नाव मंदिराला रूढ झाले. अशी ह्या मंदिराच्या मागची हिस्ट्री सांगितली जाते. तर ही ट्रिप ट्रिप अतिशय छान होती आणि आयुष्यात पहिल्यांदाच, म्हणजे पहिल्यांदा म्हणता येणार नाही, याच्या आधी गेलो तुम्ही गोव्याला वगैरे, पण असं एकट्या मित्राबरोबर असं बाहेर स्टेटला गेलोय ते पहिल्यांदाच झालंय, असं लय वर्षानंतर झालंय. म्हणजे खूप जवळपास मला असं आठवतं ते तर सहा वर्ष झाले असतील, जवळपास सहा वर्ष सहा वर्षानंतर असं बाहेर गेलो आणि ते पण एवढ्या दिवस एवढे दिवस पहिल्यांदाच बाहेरच्या स्टेटमध्ये गेलो. खूप खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या तिथं, मस्त होतं, मनात कायमस्वरूपी आठवण करून जायला असं होतं. आणि भरपूर गोष्टी पण शिकवल्या तिथं बरं का, त्या स्टेटने खूप गोष्टी शिकवल्या. हा म्हणजे हे जी ट्रिप झाली ते एक आठवणीत राहील, कायमस्वरूपी आठवणीत राहील अशी ट्रिप झाली खरंच. ह्याच्या पुढं होईल नाही होईल माहीत नाही, पण ही तर नक्कीच ट्रिप आठवणीत राहील माझ्या तरी. सो आता भूक पण लागलेली आहे, थोडीशी भूक लागली आहे. दुपारी चार वाजता जेवल्यामुळे एवढी काही भूक नाही आहे, पण आता बघू काय होतंय पुढे. कुठं हॉटेल वगैरे एखादं भेटलं तर थोडंसं जेवण जेवण करूया. आणि थांबण्याचं असं काही फिक्स नियोजन नाही आहे. जर विजय शेठ म्हणले खूप थकवा जाणवतोय तर एखादी रूम करू आपण, आणि जर नसेल एवढं थकवा तर मग आम्ही विचार करतो की गाडीमध्येच आराम करावा दोन तीन तास, आणि आपलं जेवढं लवकर होईल तेवढे लवकर डिस्टन्स कव्हर करूया असं पण प्लॅनिंग चालू आहे. जर अजून काय प्लॅनिंगमध्ये चेंजेस झाले तर ते तुम्हाला नक्कीच सांगेल आम्ही. तर भेटू थोड्या वेळाने. रोड बघा केवढा आहे रोड. अरे या रोडने चाललोय आपण, गाडी तरी आहेत का या रोडवर बघा. तर आता आपण लागलोय बँगलोर मुंबई एक्सप्रेस वेला, आणि आता जो घाट सेक्शन होता तो संपूर्ण संपलेला आहे, आणि मध्ये थोडासा खराब रस्ता होता तो बी संपलेला आहे. आता डिस्टन्स कव्हर करायला बी सोपं जाणार आहे. रात्रीचे दहा वाजून गेले आणि जेवायला थांबलोय. आणि हे एक आश्चर्य बघा, थाळी ऑर्डर केली ती हे बघा. आता एवढी मोठी थाळी विजय कशी संपवतोय बघत राहा.
अक्षय पहिला अक्षय कसं संपवतं ते बघायचंय. अरे एवढं खाणं परत नाही खा.
सुप्रभात सुप्रभात, शुभ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. पुन्हा एकदा सर्वांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. आ, रात्री जो आपला मुक्काम झाला तो टेम्पोत झाला. वरच्या साईडला जे लॉक दिसते तर मी झोपलेलो आणि खाली विजय शेठ झोपलेले. आणि आता तोंड वगैरे धुतलंय आणि सकाळचे साडेसहा वाजले, तर पुढच्या प्रवासाला आता आपल्याला सुरुवात करायची. जवळपास पुणे इथून एक चारशे साठ किलोमीटर आहे. चारशे साठ किलोमीटर अंतर अजून आपण पुण्यापासून लांब आहोत. तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
शाळेमध्येच आहे.
मस्तपैकी असा मस्तपैकी सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे.
कोलम कोलंबिया म्हणून हॉस्पिटल आहे. त्याचा तरी चालू शकेल. बंद झालेले असल्यामुळे तर आपलं.
सध्याला आपण उभं आहे कित्तूर केतूर फाट्यावरती. जाताना हा रोड होता आपला, ह्या रोडने आपण आतमध्ये गेलतो, येताना ह्या रोडने आलोय आपण. नाश्ता वगैरे झाला, इडली वगैरे घेतलेली आपण, पण चटणी जरा थोडीशी तिखटच होती गेल्या वेळेसपेक्षा आणि तिखट बिलकुल जमत नाही, त्यामुळं इडली कोरडी जास्त खाल्लेली. आणि आता आपण निघालोय परत परतीच्या प्रवासाला. आ, इथं मागच्या वेळेस जाताना बी सकाळीच नाश्ता केलता बरं का आपण, आणि येताना बी इथं सकाळीच नाश्ता झालाय. ठीक आहे, आता इथून पुढं आज टार्गेट तर आमचं आहे की आज संध्याकाळपर्यंत पुण्यात पोहोचायचं. आता बघू कसं काय होतंय, तुम्हाला शेअर करेलच. मस्त परतीच्या प्रवासामध्ये येताच्या आठवणी, येत्या ज्या आठवणी म्हणजे साठवणीला साठवलेल्या त्या आठवायला लागल्यात आता. मस्त होतंय. जाताना उत्सुकता होती बाबा कसं काय. हे बघा तो पाण्याचा व्ह्यू आहे हा, मस्त छान असं. एक चौऱ्याहत्तर किलोमीटर वरती आता इथून कोल्हापूर राहिलेलं आहे. संकेश्वर, निपाणी, कागल असं करत आपण कोल्हापूरला जाणार आहे. म्हणजे दीड तासात आपण कोल्हापूरला पोहोचल. आणि मग कोल्हापूरला पोहोचल्याच्या नंतर तर कोल्हापूरचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. कोल्हापूरमध्ये काय मी बरीच ठिकाणी फिरलोय, ते यूट्यूब चॅनलवरती आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. चहा घेण्यासाठी थांबलेत आपण. तसं आपण तर चहा टाळला टाळायचा प्रयत्न करतोय, पण चहा घेण्यासाठी थांबलोय. आणि बघा ना इथं बसायला बसायला एक नंबर आहे.
करतो आपण जरा.
मला बसायला लय आवडलं बघा इथलं, मस्त आहे. आहे बसलोय छान असं. <laughs> विजय शेठ, प्रेक्षक मंडळीला हाय करा.
बोला.
विजय शेठ दमलेत प्रवासाने. चला आता उद्याच्याला विजय शेठला आराम भेटेल. शेजारीच आहे राजस्थान ढाबा म्हणून ढाबा आहे, तिथं घेतलाय चहा. ते बसण्याची सोय वगैरे मला मस्त वाटली तिथली. ट्राय करतोय, तुम्हाला जसं माहिती आहे चहा सोडण्याचा प्रयत्न चालू आहे आपला. चला आता निघावं लागेल. विजय काढतोय गाडी आणि कुठे निघूया आता. जेवणाला एखाद्या ठिकाणी थांबायला आपण, जेवण होईल. आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत आपण घरी जाऊ. आपला दोस्त आला. अरे थांबे, अरे थांबा नाही, थांब. दोस्त म्हटलं की चेष्टा मस्करी आली. <laughs> तसं विश्वास आहे मला तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही. चालतंय. काय रे बोलू दुसरं अजून? हा विजय चांगला एक मित्र आपला. आता गाणी लावलीत, गाणी एन्जॉय करतो आम्ही, तुम्ही बी प्रवास एन्जॉय करा. लाव रे. इकडे कर्नाटकची बस, इकडे महाराष्ट्राची बस. कोल्हापूरच्या पार पुढे आलोय आपण आता. कोल्हापूर मागच गेलेले आहे आणि आता कासेगावची हद्द पण आपण आता पार करतोय. आता इथून पुढं म्हणजे कोल्हापूर झालं, सातारा झालं, सांगली झालं, अजून मालवण झालं, तिथला सिंधुदुर्गाचा किल्ला वगैरे, हे सगळे आपल्याकडे व्हिडिओ आहेत युट्यूबवरती आपल्या चॅनलवरती. सो महाराष्ट्र दौऱ्यामध्ये ते बघितलेलं आहे आपण, तर तुम्ही ते जाऊन बघू शकता. आणि आता मला वाटतं की हा प्रवास आता इथं एंड करावा अं, आणि अं, पूर्ण आपण भेटू पुढच्या एखाद्या प्रवासामध्ये. जेव्हा आपला प्रवास होईल तेव्हा आपण नक्कीच भेटू. तर अं, भेटू पुन्हा.